बिहारमधील भोजपूर जिल्ह्यात माणुसकीला लाजवेल अशी घटना समोर आली आहे. आरामध्ये एका 9 वर्षाच्या निष्पाप मुलीसोबत तिच्या मामानं जे काही केलं ते ऐकून तुम्हाला मोठा धक्का बसेल. हे प्रकरण लपवण्यासाठी मामानं मुलीला बेदम मारहाण करण्यात आली. संपूर्ण बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हे संपूर्ण प्रकरण भोजपूर जिल्ह्यातील आरानगर पोलीस स्टेशन परिसरातील आहे, जिथं रात्री उशिरा 9 वर्षाची मुलगी घरातून पीठ घेण्यासाठी जवळच्या दुकानात गेली होती. यानंतर आरोपीनं तिला आमिष दाखवून आपल्या घरी नेलं. अल्पवयीन मुलीच्या तोंडात बळजबरीनं कपडा भरून तिच्यावर बलात्कार केला. मुलीनं कोणालाच काही बोलायचं नाही म्हणून आरोपीनं आपलं कृत्य लपवण्यासाठी तिला बेदम मारहाण केली. तिचा मृतदेह त्याच्याच घरात पलंगाखाली लपवून ठेवला. बराच वेळ होऊनही मुलगी घरी न आल्यानं घरच्यांनी तिचा शोध सुरू केला. कुटुंबियांना संशय आल्यानं कुटुंबीय आणि परिसरातील लोकांनी आरोपीच्या घराची झडती घेतली. तेव्हा स्थानिक लोकांना ती मुलगी बेड खाली मृतावस्थेत पडल्याचं आढळून आले. यानंतर स्थानिक लोकांनी आरोपीला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. यानंतर या घटनेची माहिती आरा नगर पोलीस ठाण्यात देण्यात आली. शहर पोलीस ठाण्यात तैनात असलेल्या पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपीला ताब्यात घेतलं. यानंतर त्यांना गंभीर अवस्थेत सदर रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या परिसरात ही घटना घडली. तिथं गोंधळाचं वातावरण होतं. पोलीस अधीक्षक राज यांना बलात्कार, खून यांसारख्या मोठ्या घटनेची माहिती मिळताच ते तातडीनं घटनास्थळी पोहोचले. या घटनेनंतर कुटुंबियांची अवस्था वाईट असून रडून रडून त्यांचे हाल होत आहेत. याचवेळी घटनेनंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी आरा सदर रुग्णालयात पाठवून पुढील कारवाई सुरू केली.